नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज तुमच्यासाठी रेशन कार्डचा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो हो रेशन कार्डचा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी आणलाय खास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये गेल्या काही दिवसापासून ज्या तुमच्या कमेंट येत होत्या त्या कमेंट लक्षात घेता डायरेक्ट तुमच्यासाठी आज रेशन कार्डचा पूर्ण व्हिडिओ बनवलाय हो मित्रांनो आता रेशन कार्ड मध्ये तुम्ही नाव वाढवणं आणि कमी करणं हे घर बसल्या करू शकता पाच मिनिटात अगदी बरोबर ऐकलंय तुम्ही रेशन कार्डमध्ये जर तुम्हाला एखादं नाव वाढवायचंय आणि जर एखादं नाव कमी करायचंय तर ते तुम्ही पाच मिनिटात करू शकताय फक्त तुम्हाला प्ले वरून एक ऍप डाउनलोड करायचं आहे त्याचा व्हिडिओ मी सविस्तर टाकलेला आहे मित्रांनो आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर या ऍप विषयी सांगितलं मित्रांनो मेरा रेशन ऍप विषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिली बरोबर आजचा आपलं टॉपिक आहे रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे आणि कमी करणे हे कशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या करू शकताय बरोबर त्यासाठी माझी सर्वांना एकच कळकळींची विनंती करतोय तुम्हाला तुम्ही व्हिडिओ स्किप करता आणि परत मला कमेंट करत बसता त्यापेक्षा एकदा व्हिडिओ स्किप न करता मी जे पॉइंट्स तुम्हाला सांगितले ते पॉइंट्स नीट लक्षात घ्या व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हा तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की कशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमच्या रेशन कार्डमध्ये नाव कमी करू शकता किंवा वाढवू शकता तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक तर यासाठी मित्रांनो सिंपली तुमच्या मोबाईलमध्ये हे मेरा रेशन ऍप जे शासनाने आता नवीन लॉन्च केलं मित्रांनो तुमच्यासाठी खास तर हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या आणि याचं तुम्हाला ॲप उघडलं उघडल्या तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन तुमचं करायचं आहे मित्रांनो आधार व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने करायचं हे जर तुम्हाला माहित नसेल तर आपल्या चॅनलला आता रिसेंटली मी मागचाच व्हिडिओ टाकलेला आहे रेशन कार्डचा तो व्हिडिओ बघू शकताय तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अगदी सहजपणे कळणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने घर बसल्या तुमचं आधार व्हेरिफिकेशन या ऍपच्या माध्यमातून करू शकताय बरोबर तर आजचा आपला टॉपिक आहे मित्रांनो रेशन कार्डमध्ये नाव वाढवणं किंवा कमी करणं बरोबर तर यासाठी तुम्हाला इथं खाली मॅनेज फॅमिली डिटेल हा पर्याय दिसतोय यावर क्लिक करा त्यानंतर इथं पूर्ण तुमची संपूर्ण रेशन कार्डमध्ये जेवढे फॅमिली मेंबर असतील त्यांची सर्व वैयक्तिक माहिती इथं दाखवली जाणार आहे मी आधी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेल मध्ये माहिती सांगितली आहे यामध्ये काही करेक्शन असेल काही माहिती चुकली असेल तर ती तुम्ही कशा पद्धतीने दुरुस्त करू शकता तर ते सुद्धा इथं बघू शकता इथं वुड यू लाइक अपडेट टू युअर डिटेल तर यामध्ये इथं अपडेट करून तुम्ही करू शकता मित्रांनो ते तर यामध्ये इथं वरती तुम्हाला ऍड न्यू मेंबर हा पर्याय देण्यात आलेला म्हणजेच तुमच्या रेशन कार्डमध्ये नवीन नाव वाढवायचं बरोबर तर यावर क्लिक करा त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं लोकल लँग्वेजमध्ये नाव विचारलं जाणार आहे म्हणजे तुमचं लोकल लँग्वेजमध्ये आधार कार्डवर जे नाव असेल ते नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे मित्रांनो तर तुमचं आधार कार्ड जे नाव असेल ते नाव टाकून घ्या त्यानंतर खाली तुम्हाला नेम इन लोकल लँग्वेज लँग्वेजची म्हणजेच तुमचं लोकल लँग्वेजमध्ये कोणतं नाव आहे म्हणजेच विचार करा लक्ष द्या समजा तुमच्या आधार कार्डमध्ये तुमचं जे नाव आहे ते आणि तुमचं जे लोकल लँग्वेजमध्ये नाव आहे त्यात जर काही बदल असेल तर ते लोकल लँग्वेजमध्ये नाव सुद्धा टाकू शकता आणि काही बदल नसेल तर दोघं नाव तुमचे सेमच राहणार आहे बरोबर त्यानंतर खाली तुम्हाला जेंडर विचारले तर यामध्ये तुमचं जे जेंडर असेल मेल फिमेल ते वाढवू शकता मित्रांनो ते टाकू शकता बरोबर त्यानंतर खाली डेट ऑफ बर्थ विचारेल त्यावर क्लिक करा त्यानंतर तुमची जन्मतारीख सिलेक्ट करून घ्या जन्मतारीख झाल्यानंतर खाली एज ऑटोमॅटिक दाखवणार आहे त्यानंतर खाली मदरनेम विचारेल इंग्लिशमध्ये तर तुमचं आईचं नाव टाकून घ्या आईचं नाव टाकून झाल्यानंतर परत खाली तुम्हाला नेम इन लोकल लँग्वेज विचारले तर मी आधीच तुम्हाला सेम सांगितले तर सेम परत तुमच्या आईचं नाव टाकून घ्या त्यानंतर खाली परत तुम्हाला फादर नेम इंग्लिश आहे म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव इंग्लिशमध्ये तर तुमच्या वडिलांचं जे नाव असेल ते नाव टाकून घ्या इंग्लिशमध्ये त्यानंतर खाली लोकल लँग्वेजमध्ये जे नाव असेल ते टाकू शकता त्यानंतर इथं खाली परत तुम्हाला फादरने मी लोकल लँग्वेज विचारेल त्यामध्ये तुमचं वडिलांचं नाव जे असेल तर इथं लक्ष द्या मित्रांनो वडिलांचं नाव टाकताना इथं तुमचं मराठी टाईप होत नाही मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं मी मराठी सिलेक्ट करतोय तुम्ही बघू शकता आता समजा मला एक नाव टाकायचं बघा हे टाईपच होत नाही बरोबर तर मराठी नाव नाही मित्रांनो इंग्लिशमध्ये फक्त इंग्लिशमध्ये इथे टायपिंग होणार आहे बरोबर त्यानंतर खाली तुम्हाला मॅरिटर स्टेटस विचारेल तर तुम्हाला ज्यांचं नाव वाढवायचं आहे त्यांचं लग्न झालेलं लग असेल तर ते डीओ त्यांचा घटस्फोट झालाय त्या निराधार आहेत किंवा लहान एखादा मायनर असेल बरोबर म्हणजे एखादं लहान मुलगा मुलीचं किंवा मुलाचं नाव तुम्हाला वाढवायचं आहे अठरा वर्षाच्या खालील तर ते सुद्धा इथे निवडू शकताय तुम्ही नेवर मॅरिड इथं हा पर्याय निवडू शकताय म्हणजे तुम्हाला लग्न झालेलं नसेल किंवा लहान असेल तर डायरेक्ट नेवर मॅरिड हा पर्याय निवडा बरोबर त्यानंतर इथं खाली तुम्हाला नॅशनॅलिटी विचारली जाईल तर यामध्ये तुमची आपली नॅशनॅलिटी इंडियनच राहणार आहे त्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल त्यात तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्या मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला ईमेल आय डी विचारेल त्यात तुमचा जो ईमेल आय डी असेल तो ईमेल आय डी टाका हे सर्व माहिती बघ ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर माहिती एकदा चेक करून घ्या आणि खाली तुम्हाला नेक्स्ट असा पर्याय दिसेल त्यावर क्लिक करा त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन, नवीन पेज कोण होणार आहे तर यामध्ये इथं तुम्हाला तुमचा जनरल डिटेलमध्ये तुम्ही बघू शकताय इलेक्ट्रोटल फोटो आयडेंटिटी कार्ड म्हणजे तुमचा मतदान कार्डचा नंबर तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे मित्रांनो हो मतदान कार्डचा नंबर असेल तर तो तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे तुम्ही बघू शकताय जर नसेल तर मॅन्डेटरी नाही आहे मित्रांनो डायरेक्ट नेक्स्ट पर्यावर क्लिक करा तुम्ही बघू तुम्हाल शकताय फक्त इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे बाकी जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर तुमच्या मतदान कार्डचा नंबर तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे तर बघू शकता मतदान कार्डचा नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे त्यानंतर नॅशनल पॉप्युलेशन रजिस्ट्रेशन म्हणजे एन नंबर तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा टाकू शकताय नसेल तर काही गरज नाही मित्रांनो त्यानंतर खाली तुम्हाला एक सर्वात महत्वाचा मुद्दा दिलेला तुम्ही बघू शकताय इज द मेंबर हॅज मनरेगा कार्ड म्हणजेच तुमच्याकडे मनरेगा कार्ड आहे का किंवा तुम्ही जॉब कार्डचे मेंबर आहात का म्हणजेच तुमच्याकडे जॉब कार्ड आहे का असं विचारलं मित्रांनो तर इथं तुम्ही टिक करा त्यानंतर तुमचा मनरेगा का जॉब कार्डचा जो नंबर असेल तो तुम्हाला नंबर इथं टाकावा लागणार आहे आणि नसेल तर ही टिक काढून टाका डायरेक्ट तुम्हाला टाकायची गरज नाही बरोबर त्यानंतर खाली विचारलंय इज द बेनिफिशरी हॅज युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी नंबर म्हणजेच तुमच्याकडे आधार नंबर आहे का तर इथं आधार नंबर नसेल तर तो सुद्धा शकता परंतु नऊ जर केलं मित्रांनो तर तुम्हाला माहिती आहे की शासनाचा आता कंपल्सरी आहे मित्रांनो की तुम्हाला आधार कार्ड प्रत्येकाकडे असते लहान बाळांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांकडे आधार कार्ड असते त्यामुळे आता तुम्हाला आधार कार्ड टाकावं लागणार आहे तुम्ही बघू शकता इथं टिक काढली होती आपण परत करतो मित्रांनो आणि यात तुमचा खाली तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला नेक्स्ट असा पर्याय दिसेल त्यावर क्लिक करा त्यानंतर तुमच्या समोर परत एक नवीन पेज होईल आणि यामध्ये तुम्हाला ऑक्युपेशन विचारलं म्हणजे तुम्हाला व्यवसाय काय करता तुम्ही तर यामध्ये इथं सिलेक्ट वन या पर्याय क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं पर्याय तुम्हाला किती देण्यात आलेले मित्रांनो तुम्ही बघू शकता ऍग्रिकल्चरल लेबल म्हणजे तुम्ही शेतमजूर असाल तर ते निवडू शकता बिझनेस करत असाल फार्मर असाल किंवा जमीनदार ज्याला म्हणतो हिंदीमध्ये आपण ते किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिस करत असाल हाऊस वाईफ असाल लेबर असाल तुम्ही जे काम करत असाल तो पर्याय इथे निवडू शकता शिक्षक असाल तर टीचर निवडा बरोबर तुम्ही जर अनएम्प्लॉईड असाल बेरोजगार असाल तर बेरोजगार निवडा डायरेक्ट बरोबर भरपूर पर्याय झाले मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं पूर्ण टोटल यादी दिलेली आहे तुम्ही जे काम करत असाल तो पर्याय निवडू शकता तुम्ही बघू शकता मी इथं अॅग्रिकल्चरल लेबर निवडतोय बरोबर त्यानंतर अॅन्युअल फॅमिली इन्कम किती म्हणजे तुमच्या कुटुंबाचं इन्कम किती आहे तर तुम्हाला अंदाजे इन्कम टाकायचं इथं म्हणजे तुमचं जे उत्पन्नाच्या दाखल्यावर तुमचं दरवर्षी जेवढं उत्पन्न आहे मित्रांनो तेवढं तुम्हाला टाकावं लागणार आहे तर मी तर तुम्ही बघू शकता पस्तीस हजार उत्पन्न टाकतोय तुमच्यासमोर बरोबर त्यानंतर खाली नेक्स्ट पर्यावर क्लिक करा त्यानंतर परत तुमच्या समोर एक अजून एक नवीन पेज ओपन होईल आणि यामध्ये तुम्हाला ऍडिशनल डिटेल विचारली आहे तर यामध्ये कास्ट कॅटेगरीमध्ये तुमची जी कास्ट असेल ती कास्ट निवडून घ्या तर आता समजा तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाहीये बरोबर तर इथं मी जनरल निवडतोय जर तुमच्याकडे कास्ट असेल तर तुम्ही इथं तुमची कास्ट निवडून तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे आणि जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट नसेल किंवा तुम्ही जनरल कॅटेगरीत असाल तर डायरेक्ट जनरल निवडा बरोबर त्यानंतर खाली तुम्हाला आहे रिलेशन विथ ओ एफ म्हणजे तुमचं हेड ऑफ फॅमिली म्हणजे कुटुंब प्रमुखाशी तुमचं नातं काय आहे तर तुमचं इथं सिलेक्ट केल्यानंतर तुमचं कुटुंब प्रमुखाशी काय नातं आहे म्हणजे तुम्ही त्यांची मुलगी आहात मुलगा आहात वडील आहात पत्नी आहात पती आहात जे रिलेशन असेल बरोबर तर इथं तुम्ही बघू शकता आता समजा तुमचे ते फादर आहेत तर मी इथं फादर निवडतो त्यानंतर खाली इथं तुम्हाला जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर यामध्ये मी तुम्हाला आधीच सांगितलं की जर तुम्ही कास्ट निवडलं समजा तुम्ही ऑदर बॅकवर्ड क्लास निवडलं म्हणजे ओबीसी कॅटेगरी बरोबर इथं ओबीसी कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेट द्यावं लागणार तुम्ही बघू शकता गॅलरी ओपन झालेली डायरेक्ट बरोबर आणि जर तुमची जनरल कॅटेगरी असेल तर डायरेक्ट जनरल सिलेक्ट करा तुम्हाला बघू शकता तुम्ही इथं सर्व गायब झालेलं आहे तर डायरेक्ट यानंतर खाली नेक्स्ट पर्यायावर क्लिक करा त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि आता इथं तुम्हाला बँकेची डिटेल भरायची जर तुमच्याकडे बँकेची डिटेल तुम्हाला भरायची असेल तर भरू शकता नसेल तर काही गरज नाही मित्रांनो डायरेक्ट नेक्स्ट पर्यावर क्लिक करू शकता बघा आणि जर भरायचीच असेल से तर बॅक पर्यावर क्लिक करा परत आणि इथं यस मेंबर हॅज बँक अकाउंट या पर्यावर इथं क्लिक करा म्हणजेच माझ्याकडे अकाउंट नंबर आहे किंवा ज्या ज्या व्यक्तीचं मी इथं नाव जोडणार आहे त्यांचं बँक बँकेचं खातं आहे बरोबर <गरायां>, तर यामध्ये सुरुवातीला तुम्हाला बँकेचा अकाउंट नंबर विचारला जाईल त्यात तुमचा जो बँकेचा अकाउंट असेल तो टाकून घ्या बँकेचा अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला बँकेचं नाव विचारलं जाईल यामध्ये तुमची जी बँक असेल मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता इथं कॅटेगरीनुसार तुम्हाला बँके दिलेली मित्रांनो एबीसीडी वाईज तुम्हाला इथं बँकांची यादी दिलेली आहे बरोबर तर यामध्ये समजा आता तुमचं महाराष्ट्र बँकेचा खाता आहे तुम्ही बघू शकता इथं महाराष्ट्र बँक आली इथे बघू शकता महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह बँक आहे महाराष्ट्र फुले डिस्ट्रिक्ट अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे तुमची जी बँक असेल ती निवडू शकता तुम्ही स्टेट बँक पाहिजे यस मध्ये जा खाली तुम्हाला स्टेट बँक मिळून जाणार आहे तुम्ही बघू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया पर्याय आलेला आहे बरोबर यावर क्लिक करतो त्यानंतर खाली तुम्हाला ब्रांच नेम विचारेल तर तिथ तुम्हाला तुम्ही वरती बँक सिलेक्ट केल्यानंतर इथं खाली तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र राज्यातील जेवढ्याही एसबीआयच्या म्हणजे तुमची बँक असेल आता माझी एसबीआय बरोबर तर मला एसबीआय जेवढेही ब्रांच आहेत त्यांची डिटेल दाखवते तुमची जी बँक असेल त्या बँकेचा आय एस सी कोड म्हणजे त्या बँकेचं ब्रांच कोड शोधा किंवा त्या बँकेचं ना ब्रांचं नाव शोधा आणि एकदाचं ब्रांचचं नाव शोधून झाल्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर बघू शकता तुम्ही खाली डायरेक्ट तुम्हाला आय पी सी कोड दाखवला जाणार आहे त्यानंतर खाली नेक्स्ट पर्यावर क्लिक करा त्यानंतर तुमच्या समोर अजून एक नवीन पेज ओपन होईल आणि यामध्ये तुम्हाला विचारलंय मेंबर फिजिकली डिटेल म्हणजे मेंबरची फिजिकली डिटेल काय आहे म्हणजे वैयक्तिक माहिती बरोबर म्हणजे एखाद्या वेळेस जर तुम्ही हँडीकॅप असाल म्हणजे अपंग असाल बरोबर तर यामध्ये इथं खाली विचारलंय बघा इथं टिक दिलेलं आहे आणि यस मेंबर इज डिफरंटली एबलेड म्हणजे ज्या व्यक्तीचं तुम्ही इथं नाव जोडणार आहे तो अपंग आहे बरोबर तर यावर टिक केल्यानंतर इथं तुम्हाला त्यांचं सर्व डिटेल भरायचं आहे त्यांचं अपंगत्व कोणतं आहे त्याचं प्रमाण किती आहे बर्थ कधी झालेलं आहे म्हणजे जन्मापासून आहे की नंतर झालं ते सिलेक्ट करायचं तुम्हाला इथे जन्मतारीख वगैरे त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला तुम्ही बघू शकता इथं खाली तुम्हाला फिजिकल डिसॅबिलिटी सर्टिफिकेट तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे म्हणजे तुमचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे आणि जर काहीच नसेल म्हणजेच मेंबर जर अपंग नसेल तर डायरेक्ट हे टिक काढून टाका आणि खाली नेक्स्ट पर्यावर क्लिक करा त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर अजून एक नवीन पेज येईल आणि यामध्ये तुम्हाला विचारलंय क्रिटिकल अलायनेस डिटेल्स म्हणजे तुम्हाला काही आजार वगैरे आहे का तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ज्या सदस्याचं तुम्ही नाव जोडणार आहात तो आजारी असेल तर त्याची सर्व डिटेल तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता इथं पूर्ण डिटेल दिलेली आहे कोमा आहे कॅन्सर आहे जे ट्रीटमेंट त्यांना चालू असेल डायबिटीस असेल जी ट्रीटमेंट चालू असेल ती इथं निवडू शकता मित्रांनो आणि जर काहीच नसेल तर डायरेक्ट नो इटी काढून टाका आणि डायरेक्ट खाली इथं तुम्हाला नेक्स्ट पर्यावर क्लिक करा त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर आता शेवटचं पेज येणार आहे मित्रांनो टोटल नऊ पेजचा फॉर्म आहे तर या नऊ मध्ये तुम्हाला डायरेक्ट इथं आता शेवटचं पेज येणार आहे बघू शकता इथं तुम्हाला काय काय द्यायचे आता तुमची सर्वात शेवटची टेप म्हणजे तुमचे कागदपत्र तर इथं तुम्ही बघू शकता मेंबर अटॅच्ड एनक्लोजर डिटेल्स म्हणजे ज्या सदस्याचं तुम्ही नाव जोडणार आहात त्यांची डिटेल तुम्हाला इथं द्यावी लागणार आहे किंवा त्यांची कागदपत्र इथं तुम्हाला द्यावी लागणार आहे तर कागदपत्र कोण कोणती आहे तुम्ही बघू शकताय ॲड्रेस मध्ये तुम्हाला एक डॉक्युमेंट द्यायचं आहे तर इथं सिलेक्ट वन पर्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ऍफिडेव्हिट असेल ते देऊ शकता बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता सी जी एच एस कार्ड असेल ते देऊ दे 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 शकता डेथ सर्टिफिकेट असेल ते दे देऊ दे शकता डेथ सर्टिफिकेट तर चालणार ना नाही मित्रांनो कारण फॅमिली मेंबरचं नाव ऍड करताय डेथ सर्टिफिकेट चालणार नाही बरोबर डोमोसाईल सर्टिफिकेट आहे ड्रायव्हिंग लायसन आहे ऑफिस आयडी म्हणजे तुमची एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असाल त्याचा आयडी देऊ शकताय ऑफिसचं वर्किंग सर्टिफिकेट म्हणजे तुमचं एखादं जॉईनिंग लेटर असेल ते देऊ शकताय ओल्ड रेशन कार्ड किंवा सरेंडर सर्टिफिकेट असेल ते देऊ शकताय पॅन कार्ड असेल ते देऊ शकताय पासपोर्ट देऊ शकता वोटर आयडी देऊ शकताय आधार कार्ड देऊ शकताय तुमच्याकडे तुमचं जे कागदपत्र असेल तुम्ही बघू शकता बँक पासबुक सुद्धा आहे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे स्कूल बोनाफाईड आहे बरेचसे डॉक्युमेंट मित्रांनो महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र असेल ते सुद्धा तुम्ही इथं देऊ शकताय डोमोसाईल सर्टिफिकेट तुमचं बरोबर तर अशा पद्धतीने तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असतील ते तुम्ही इथं देऊ शकताय त्यानंतर खाली तुम्हाला एनक्लोजर डॉक्युमेंट नंबर आहे तर तुमचा सर्टिफिकेट जो नंबर असेल म्हणजे तुमच्या कागदपत्रांवरती नंबर नमूद केलेला असतो मित्रांनो तर तो नंबर तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला ते सर्टिफिकेट तुमचं कधी इश्यू झालेलं आहे म्हणजेच तुम्ही जे सर्टिफिकेट इथं अपलोड करणार आहात तुमचं पॅन कार्ड आधार कार्ड किंवा जे डॉक्युमेंट किंवा जे कागदपत्र तुम्ही इथं अपलोड करणार आहात ते कोणत्या दिवशी तयार झालेलं आहे त्याची तारीख तुम्हाला इथं निवडावी लागणार आहे मित्रांनो किंवा त्याचं वर्ष ते सर्व निवडावं लागणार तुम्ही बघू शकता इथं मी दोन हजार पंधरा निवडलेला ऑगस्ट महिना आणि पाच तारीख निवडतो बघा इथं तारीख आलेली आहे बरोबर त्यानंतर खाली तुम्हाला अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणजे तुमचं इथं तुम्ही जे कागदपत्र तुम सिलेक्ट करणार बरोबर त्याची एक स्कॅन केलेली प्रत तुम्हाला इथं अपलोड करायची आहे तुम्ही बघू शकता इथं मी एक प्रत अपलोड केलेली आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता तर इथं खाली तुम्ही बघू शकता आपली फाईल अटॅच झालेली मित्रांनो त्यानंतर खाली तुम्हाला ऑदर मेंडेटरी डॉक्युमेंट आहे यामध्ये परत तुम्हाला एखादं म्हणजे एक आयडेंटिटी प्रूफ आणि एक ॲड्रेस प्रूफ असे दोन डॉक्युमेंट तुम्ही इथं देऊ शकता तर परत जर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं असेल परत आधार कार्ड अपलोड करू शकताय त्यानंतर तुमची दुसरी फाइल सुद्धा इथं येणार आहे मित्रांनो त्यानंतर खाली तुम्हाला ड्युली साईन सेल्फ अंडरटेकिंग ऍप्लिकेशन फॉर्म आहे तर यामध्ये तुमचं अॅपिडेव्हिट असेल किंवा तुमचं स्वयंघोषणापत्र असेल रेशन कार्डसाठी ते सुद्धा तुम्ही इथं अपलोड करू शकता किंवा इथं जी कागदपत्र दिलेली मित्रांनो यापैकी एक डॉक्युमेंट जरी तुम्ही दिलं समजा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे त्यांनी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जर इथं अपलोड केलं तरी ते सुद्धा ग्राह्य धरलं जाणार आहे म्हणजे मँडेटरी नाहीये मित्रांनो त्यानंतर खाली नेक्स्ट पर्यावर क्लिक करा त्यानंतर सर्वात शेवटी ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं तुम्हाला काहीतरी महत्वाचे मुद्दे दिलेले मित्रांनो तुम्ही बघू शकता त्यानंतर खाली इथं तुम्हाला हा डिक्लेरेशन दिलेला आहे हा डिक्लेरेशन बॉक्स टिक टिक करा आणि त्यानंतर खाली सबमिट पर्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचं रेशन कार्डमध्ये नाव वाढवण्याचं ऍप्लिकेशन तुमचं शासनाकडे जमा होणार आहे मित्रांनो तर अशा पद्धतीने घर बसल्या अगदी काही मिनिटात मित्रांनो पाच मिनिटं लागतील आपला व्हिडिओ तुम्हाला समजवण्यासाठी मला मोठा वेळ लागला भरपूर बरोबर व्हिडिओ त्यामुळे मोठा झाला परंतु प्रोसेस फक्त पाच मिनिटाची मित्रांनो आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला रेशन कार्डमध्ये नाव कमी करायचंय तर डायरेक्ट सिंपली इथे या डिलीट कर्यावर क्लिक करा त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता आर यू शुअर वॉन्ट टू डिलेट म्हणजे तुमच्या फॅमिली मेंबरचं नाव दाखवले जाणार आहे आणि फ्रॉम द रेशन कार्ड म्हणजे तुमच्या रेशन कार्डमधून या व्यक्तीचं नाव तुम्हाला कमी करायचं आहे का यस पर्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या रेशन कार्डमध्ये जे नाव कमी आहे त्याची रिक्वेस्ट शासनाकडे जमा होणार आहे आणि त्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने तुमचं ते नाव कमी सुद्धा करून दिलं जाणार तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सेशन आजचं स्पेशल होतं आहे की रेशन कार्डमध्ये नाव कमी करणे आणि वाढवणे हे तुम्ही घरबसल्या कसं करू शकताय तर या ॲपच्या माध्यमातून अगदी सहजपणे आता तुमच्या रेशन कार्डमध्ये तुम्हाला नाव वाढवायचं असेल तर ते करू शकताय आणि कमी करायचं असेल तर ते सुद्धा घरबसल्या अगदी सहजपणे करू शकता मित्रांनो आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती अतिशय आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कारण आपले चॅनल तुम्हाला नवीन व्हिडिओ वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे तर चला मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये तोपर्यंत जय महाराष्ट्र